आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात तर मुसळधार पाऊस सुरू आहे. राधानगरी धरण सुमारे पंचावन्न टक्के भरलं असून जिल्ह्यातील अनेक लघु पाटबंधारे प्रकल्प वेगानं भरत आहेत. जुलै महिना सुरू होण्यापूर्वीच यावर्षी धरणातील पाणीसाठा वाढतोय. संभाव्य पूरस्थितीचा विचार करून आज राधानगरी धरणातील पाणी विसर्ग वाढवण्यात आला. आता धरणाच्या सेवाद्वारातून पंधराशे क्युसेक आणि पॉवर हाऊसमधून सोळाशे क्युसेक असा एकूण तीन हजार शंभर क्युसेक सुरू आहे. जिल्ह्यातील सतरा बंधारे अजूनही पाण्याखाली असून पंचगंगेची पाणी पातळी आज सायंकाळी पंचवीस फूट पाच इंचांवर होती. दरम्यान पुढील पाच दिवसात महाराष्ट्रात कोसळधार असेल असा अंदाज आहे.
आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. अधूनमधून ऊन पडत असलं तरी ढगाळ हवामान आणि पावसाच्या जोरदार सरी यामुळं पावसाळा सुरू झाल्याचा अनुभव येऊ लागलाय. जिल्ह्यातील सर्वच धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा मोठा जोर आहे. त्यामुळं राधानगरी धरण आत्ताच पंचावन्न टक्के भरलंय. त्यामुळं आज राधानगरीतील विसर्ग वाढवण्यात आला. आता सेवाद्वारातून पंधराशे क्युसेकनं आणि पॉवर हाऊसमधून सोळाशे क्युसेकनं असं एकूण तीन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळं भोगावती नदीची पाणी पातळी सुद्धा वाढत आहे. त्याचा परिणाम म्हणून आज पंचगंगेची पाणी पातळी संथ गतीनं वाढून पंचवीस फूट पाच इंचावर गेली आहे. शिवाय अन्य अनेक लघु पाटबंधारे प्रकल्प सत्तर ते ऐंशी टक्के भरले आहेत. आजरा तालुक्यातील धनगरवाडी लघु प्रकल्प आज सकाळी दहा वाजता पूर्ण भरला आणि सांडव्यातून तसंच सेवाद्वारातून पाणी विसर्ग सुरू झाला. त्यामुळं हिरण्यकेशी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. दुसरीकडं पुढील पाच दिवस महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. गुरुवारी पुणे आणि कोकणात तुफान वृष्टी झाली, तर आता पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढणार असून जलसंपदा खात्याला धरणातील पाण्याचा विसर्ग करण्यासाठी काटेकोर नियोजन करावं लागणार आहे. एकूणच यावर्षीचा पावसाळा सर्वसामान्य नागरिकांसह प्रशासनाचीही कसोटी बघणारा असणार आहे.